146 खासदारांच्या निलंबनाविरोधात विरोधक आक्रमक झालेत. दिल्लीत जंतरमंतर मैदानावर विरोधकांनी आंदोलन करत सरकारचा निषेध केला. मोदी सरकारनं खासदारांना निलंबित केलं, त्यांना वाटतं की ते विरोधकांचा आवाज दाबतील, मात्र आवाज उठवण्यासाठी जी किंमत मोजावी लागेल त्यासाठी आम्ही तयार असल्याचं म्हणत पवारांनी सरकारला इशाराच दिलाय. धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खासदार निलंबनाविरोधात काँग्रेस आक्रमक झाली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी खासदारांचं निलंबन ही लोकशाहीची हत्या असल्याचा आरोप काँग्रेसनं केला. सोलापुरात 146 खासदारांच्या निलंबनाच्या निषेधार्थ इंडिया आघाडीनं आंदोलन केलं. आंदोलकांनी हातात काळे झेंडे घेत केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली. या आंदोलनात आमदार प्रणिती शिंदेंसह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कोल्हापुरात केंद्र सरकार विरोधात इंडिया आघाडी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. संसदेत इंडिया आघाडीतील 146 खासदार निलंबित केल्यानं इंडिया आघाडीनं केंद्र सरकार विरोधात निदर्शनं केली. कोल्हापुरातील बिंदू चौकात सर्व पक्षांनी एकत्र येत केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी केली. वाशिममधील मालेगावमधील रेंगावमधील महिलांनी पाण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. गावात जलजीवन मिशन अंतर्गत बांधली जाणारी टाकी चुकीच्या ठिकाणी उभारण्यात येत असल्याचा आरोप या आंदोलकांनी केला होता. योग्य ठिकाणी टाकी उभारून तिची उंची जास्त ठेवण्याची मागणी आता गावकऱ्यांनी केली आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि नांदे ग्रामस्थांनी रस्त्यासाठी रास्ता रोको आंदोलन केलं. नांदे ते म्हाळुंगी रस्त्याची दुरावस्था झाली आहे. तब्बल अर्धा तास ग्रामस्थांनी हा रस्ता रोखून धरल्यानं वाहतूक कोंडी झाली. 10 जानेवारीपर्यंत हा रस्ता झाला नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. पिंपरी चिंचवडमध्ये संसदेतून केलेल्या खासदारांच्या निलंबनाविरोधात आंदोलन करण्यात आलं. विरोधकांनी सरकारकडून लोकशाहीची हत्या केली जात असल्याचा आरोप केला. यावेळी विरोधी पक्षांनी सरकारविरोधात निदर्शनं केली. काँग्रेस आणि आम आदमी पार्टीने पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन केलं. केंद्रातील भाजप सरकारनं धक्कादायकपणे विरोधी पक्षाच्या 146 खासदारांना संसदेच्या दोन्ही सभागृहातून निलंबित केलं. सत्ताधारी पक्षच दडपशाही करत असल्याचा आणि विरोधकांचा आवाज दाबत असल्याचा आरोप काँग्रेस आणि आपनं केला.